या अक्षराने नाव सुरू होणारे लोक असतात भाग्यवान, त्यांच्या प्रत्येक इच्छा होतात पूर्ण. ज्योतिषशास्त्रात नावाच्या पहिल्या अक्षराच्या आधारे त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व, स्वभाव, भविष्य इत्यादी सर्व गोष्टी कळतात. तसेच काही अक्षरांचे नाव विशिष्ट अक्षरांनी सुरू होते आणि ते प्रत्येक बाबतीत खूप भाग्यवान सिद्ध होतात. यामुळे त्याची सर्व स्वप्ने पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहेत ती अक्षरे. 1. ज्यांचे नाव सी अक्षराने सुरू होते ते लोक खूप भाग्यवान असतात. भाग्यवान असण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे अशी काही वैशिष्ट्ये देखील आहेत जी त्यांना खूप यशस्वी आणि लोकप्रिय बनवतात. या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये खूप यश मिळते. ते त्यांच्या आयुष्यात खूप पैसा कमावतात आणि त्यांची सर्व स्वप्ने पूर्ण करतात. 2. ज्या लोकांचे नाव डी अक्षराने सुरू होते ते खूप बुद्धिमान असतात. त्यांना देवी सरस्वती, विद्येची देवी तसेच संपत्तीची देवी लक्ष्मी यांचा आशीर्वाद आहे. ते नेहमी आनंदी असतात, निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ वाया घालवत नाहीत. ते त्यांचा व्यवसाय करतात आणि त्यांची स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी त्यांची शक्ती पणाला लावतात. 3. ज्या लोकांचे नाव पी अक्षराने सुरू होते त्यांना जीवनात नगण्यपणे संघर्ष करावा लागतो. असे म्हणता येईल की त्यांना त्यांच्या आयुष्यात सर्व काही सहज मिळते. त्यांना आयुष्यात प्रेम, पैसा, प्रगती, लोकप्रियता सर्व काही मिळते. 4. ज्या लोकांचे नाव आर अक्षराने सुरू होते त्यांचे नशीबही खूप तेज असते. हे लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम देखील करतात आणि हुशारीने वाईट गोष्टी घडवून आणतात. या लोकांना त्यांचे काम कोणाकडूनही करून घेणे खूप सोपे असते. या लोकांना लहानपणापासूनच खूप प्रसिद्धी मिळते. 6. ज्या लोकांचे नाव एस अक्षराने सुरू होते त्यांना जीवनात संघर्ष करावा लागतो, परंतु ते त्यांचे ध्येय साध्य करतात. परिश्रम, बुद्धिमत्ता आणि स्वप्ने पूर्ण करण्याची तळमळ त्यांच्यात भरलेली आहे. हे लोक लक्झरी लाईफ जगतात आणि करिअरमध्ये खूप नाव कमावतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.